मी अजून त्यांच्याच घरात आहे. व हा माझ्या पेशंटचा बेड आणि हे त्यांचं घर. मी आठपर्यंत निघणार आहे. अरे इथे इडली वडा बनतोय. तर डायमंड गार्डन पाशी मी आणि आई भेटल्या आणि मी आईसाठी येताना हे घेऊन आलोय.
काय आणलंयस? What is that?
तुला नाश्ता घेऊन आलोय, Idli vada.
Thank you very much. Idli.
Bank of बडोदामध्ये आता आहे आम्ही, त्याच्यासमोर आई तिथं गेल्या आणि मी इथं थांबलोय. जसं की माझ्या घरात माझी एंट्री झालेली आहे. मी आता आलोय आपल्या घरामध्ये. इथं बघा आपले बॉस आहेत, ठीक आहे, आपले बॉस आणि इथं आहेत हाय कमांड. तर त्या दोघांना नमस्कार आणि सल्यूट सुद्धा, कारण की आजचा आपला कालची रात्र माझी जरा बरी गेली, म्हणजे परवापेक्षा तर बरीच गेली. इतकी पण काय भयानक रात्र नव्हती, म्हणजे झोप नाही झाली असं वगैरे. मी झोपून उठलेलो त्यामुळे बरी गेली. आज मी कामावर जाणार नाही, आपलं जे मेन काम आहे हाऊसकीपिंगचं त्याला मी जाणार नाही. मी तिथं सुट्टी सांगितल्या, कारण की मला थोडं रेस्ट करायचं आहे, आराम करायचा आहे, झोपायचं आहे. आईनं झाडून काढून वगैरे घेतलेले आणि कपडे इतके धुण्यासारखे काही नव्हते. माझे आंघोळ आवरले आणि माझी बाकी सगळी कामं झाले, देवपूजा पण झाली. जेवणामध्ये मटकीची भाजी, चपाती. संध्याकाळचे सहा वाजलेत. मी आपल्या गाडीपाशी, मी आता डायमंड गार्डन पाशी आलोय. हे डायमंड गार्डन आहे. आता मी इथं थांबणार, आई येईल, आई आल्यानंतर घरी जायचं. आठ वाजलेत आणि आई आल्या कामावरनं. तर मी माझ्या घरात पोचलोय. आल्या आल्या मी घरातलं झाडून वगैरे काढले, इकडचं झाडून तिकडचं झाडून. आणि मी आता आंघोळीला जाणार आहे. आंघोळ आवरून घेईल. गरम पाणी आज नाही आपल्याकडं, माझ्याकडं फक्त गार पाणी आहे आंघोळीला. मग त्यासाठी मी पहिला प्रॅक्टिस करणार आहे. प्रॅक्टिस करून झाली म्हणजे घामाघूम होईल आणि मग आंघोळ करेल. इथं मी अगरबत्ती लावल्या देवापाशी, जेणेकरून सुगंध पण येईल आंघोळ करताना. मस्त. नऊ वाजून बारा मिनटं झालेत आणि माझ्या चेहऱ्यावर पूर्ण घाम आलाय. इथे बघा हे सगळं. मी थोडीशी प्रॅक्टिस केली, इतकी जास्त केलो नाही, पण आता वाटतंय थोडं जास्त करायला पाहिजे. माझं डेडिकेशन एक वेळेला असं होतं की कोण तोडू नाही शकत होतं आणि आता मी स्वतःच त्याला तोडतोय. त्यामुळं एक निर्णय घेतलाय आणि तो आत्ता अंमलात आणायचा. बाहेर जे आहे, माझी आई आत्ता बाहेर भांडी घासते, ठीक आहे, आणि नऊ वाजलेत बरोबर दहापर्यंत मी आत्ता प्रॅक्टिसला बाहेर जाणार आहे रनिंग करायला सिंधी सोसायटीमध्ये. पटकन बूट घालतो आणि आवरून निघून जातो. पायामध्ये सॉक्स आहेत, माझे बूट तिथं आहेत आणि मी इथं आहे. मी आता निघायला लागलो प्रॅक्टिसला. ही आहे माझी फील्ड, ठीक आहे.
तुम्हाला दिसतंय का नाही माहीत नाही, रात्रीचा अंधार आहे. मी आता माझ्या फील्डमध्ये आलो आहे आणि आता प्रॅक्टिस करायला चालू करायची आहे. बघा सगळीकडं अंधार आहे आणि थोडी थंडी पण आहे. हा सर्कल दिसतोय, लाईट लागल्या, इथून मी रनिंगला स्टार्ट करतो. ठीक आहे, हा सर्कल जो आहे तो सिंधी सोसायटीमध्येच आहे, तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. तर हा जो सर्कल आहे, ठीक आहे, माय सिंधी सोसायटी लिहिलं आहे. रस्ता क्रॉस करून हे जो सरळ रस्ता गेला आहे ना, त्या सरळ रस्त्यावर ना रनिंग स्टार्ट होते. तर मी आता प्रॅक्टिसला स्टार्ट करतो. सिंधी सोसायटीचा हाफ राऊंड झाला आहे, अजून पूर्ण करायचा आहे. अजून आपल्याला त्या सर्कलपाशी पोहोचायचं आहे. एक झालं, एक राऊंड कंप्लीट. ते वरती तिथं दिसतंय, त्या सर्कलपाशी पोचलो, माझा एक राऊंड कंप्लीट होतोय. अजून दोन राऊंड मारणार आहे मी. मी आता चालत चाललो आहे. इथं कुत्री आहेत, ही मागं लागतात. मी सिंगल एकच राऊंड कंप्लीट केला आहे आणि आता चालत चाललो आहे. मला धाप भरल्या, ठीक आहे, आणि माझे पाय थोडे दुखायला लागलेत. म्हणजे एक दोन महिन्यानंतर मी परत प्रॅक्टिसला आलो आहे, त्यामुळे खूप लेट झाला प्रॅक्टिसला येऊन. आणि हा रस्ता बघितला ना, हो इथं बाजूला हे काम वगैरे चालू आहे इथं, त्यामुळे रस्ता जरा खराब आहे. तरी पण यावर रनिंग केली, एक राऊंड कंप्लीट. उद्यापासून मी संध्याकाळीला प्रॅक्टिसला येत जाईल. इकडं बघा बंगले वगैरे आहेत सिंधी सोसायटीत. आता मी चालत चालत माझा एक राऊंड कंप्लीट करेन आणि त्यानंतर मी घरी जाईन. आता इथं जरा उजेड आहे, माझी एक राऊंड झाला आहे आणि मी आता चालत चालत चाललो आहे आपल्या स्टार्टिंग पॉईंटकडं. तर ठीक आहे, मोबाईलवर कथा लावल्या तिनं, आई कथा ऐका लागल्या आणि मी आत्ता आंघोळ करून आलोय, थंड पाण्याने आंघोळ केलोय आणि बघू शकता आता जरा बरं वाटायलंय मला. ठीक आहे, आपण प्रॅक्टिस करून आलोय घरी आणि आत्ता वाजलं साडे दहा, तर बरोबर अकरा वाजता मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे संपवेन. ठीक आहे, अर्धा तास लागेल कारण की आपल्याला जास्त मोठा व्हिडिओ नाही आहे, बारका व्हिडिओ आहे, पटपट पटपट एडिटिंग होऊन जाईल. तर आजचा होता हा आपला ब्लॉग. मी भेटतो तुम्हाला आपल्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.